नमस्कार, आपले यूट्यूब चॅनल वाचाल तर वाचाल डेली प्रश्नावली सदरमध्ये आपले स्वागत आहे. आपले चॅनल वाचनीय आवड असणाऱ्या वाचकासाठी दररोज डेली 5 प्रश्न उत्तरे प्रश्नावली स्वरूपात घेऊन येते. सर्वसामान्य माहिती समेत सर्व महापुरुषाविषयीची माहिती व्हिडिओ माध्यमातून सोप्या पद्धतीने प्रश्नावली स्वरूपात मांडून वाचकाच्या मनात वाचनाची आवड निर्माण करणे हाच एक उद्देश आहे. ते बघण्यापूर्वी आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मागच्या सदरमध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध याच्यावर आधारित विचारलेल्या 5 प्रश्नांची उत्तरे पुढीलप्रमाणे आहेत. प्रश्न क्रमांक 191, तथागत भगवान गौतम बुद्धांनी पहिला वर्षावास इसवी सन पूर्व 527मध्ये कुठे सुरू केला होता? याचे पर्याय आहेत: पर्याय क्रमांक 1 कपिलवस्तू, पर्याय क्रमांक 2 श्रावस्ती, पर्याय क्रमांक 3 सारनाथ, पर्याय क्रमांक 4 वैशाली. याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 सारनाथ. प्रश्न क्रमांक 192, तथागत भगवान गौतम बुद्धांनी संबोधी प्राप्तीनंतर धम्मप्रचारासाठी पायी प्रवास करीत एकूण किती वर्षावास केले? आणि याचे पर्याय आहेत: पर्याय क्रमांक 1 42 वर्ष, पर्याय क्रमांक 2 44 वर्ष, पर्याय क्रमांक 3 46 वर्ष, पर्याय क्रमांक 4 41 वर्ष. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 46 वर्ष. प्रश्न क्रमांक 193, तथागत भगवान गौतम बुद्धांनी राजगृह या ठिकाणी किती वेळा वर्षावास केला? आणि याचे पर्याय आहेत: पर्याय क्रमांक 1 3 वेळा, पर्याय क्रमांक 2 2 वेळा, पर्याय क्रमांक 3 25 वेळा, पर्याय क्रमांक 4 5 वेळा. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 5 वेळा. प्रश्न क्रमांक 194, तथागत भगवान गौतम बुद्धांनी कोणत्या ठिकाणी एकूण 25 वेळा वर्षावास केला? आणि याचे पर्याय आहेत: पर्याय क्रमांक 1 श्रावस्ती, पर्याय क्रमांक 2 वैशाली, पर्याय क्रमांक 3 कपिलवस्तू, पर्याय क्रमांक 4 राजगृह. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 श्रावस्ती. प्रश्न क्रमांक 195, वर्षावास या 3 महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमेमध्ये भाद्रपद पौर्णिमा ही किती नंबरची पौर्णिमा येते? आणि याचे पर्याय आहेत: पर्याय क्रमांक 1 1 नंबरची, पर्याय क्रमांक 2 2 नंबरची, पर्याय क्रमांक 3 3 नंबरची, पर्याय क्रमांक 4 4 नंबरची. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 3 नंबरची. या सर्व प्रश्नांची कमेंट बॉक्समध्ये अचूक उत्तरे देणाऱ्या सर्व वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांचे मनपूर्वक खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद. व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती आवडल्यास अवश्य लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून डेली अपलोड केल्या जाणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. शिवाय दररोज नवीन माहिती वाचावयास मिळेल. आणि आजच्या प्रश्नावली सदरमधील वाचकांसाठी भारतीय संविधान याच्यावर आधारित दिले जाणारे 5 प्रश्न पुढीलप्रमाणे आहेत.
प्रश्न क्रमांक 201. सार्वजनिक सेवा योजनाच्या बाबीमध्ये समान संधी या अनुच्छेदद्वारे देण्यात येते. आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 अनुच्छेद 23, पर्याय क्रमांक 2 अनुच्छेद 16, पर्याय क्रमांक 3 अनुच्छेद 24, पर्याय क्रमांक 4 अनुच्छेद 30. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक 202. भारतीय राज्यघटनेतील कोणत्या कलमानुसार सर्व भारतीय नागरिक हे कायद्यापुढे समान आहेत? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 कलम 12, पर्याय क्रमांक 2 कलम 13, पर्याय क्रमांक 3 कलम 14, पर्याय क्रमांक 4 कलम 16. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक 203. भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य इत्यादी बाबतचे अधिकाराचे संरक्षण कोणत्या कलमानुसार दिले आहे? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 कलम 17, पर्याय क्रमांक 2 कलम 19, पर्याय क्रमांक 3 कलम 21, पर्याय क्रमांक 4 कलम 23. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक 204. भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमानुसार 1950 पूर्वीचे मनुस्मृतीने केलेले जन्म, वंश, जात, लिंग यामध्ये भेदभाव करणारे कायदे एका ओळीत रद्द केले? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 कलम 13, पर्याय क्रमांक 2 कलम 14, पर्याय क्रमांक 3 कलम 15, पर्याय क्रमांक 4 कलम 16. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक 205. कोणत्या कलमानुसार कोणत्याही विशिष्ट धर्माच्या किंवा धार्मिक संप्रदायाच्या संवर्धनासाठी किंवा देखभालीसाठी निधी उभारणीसाठी राज्याने कर लादण्यास मनाई केली आहे? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 अनुच्छेद 25, पर्याय क्रमांक 2 अनुच्छेद 27, पर्याय क्रमांक 3 अनुच्छेद 28, पर्याय क्रमांक 4 अनुच्छेद 29. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. आजच्या भारतीय संविधान याच्यावर आधारित सर्व प्रश्नांची उत्तरे प्रश्नावली सदरमधील नेक्स्ट व्हिडिओमध्ये दिले जातील. शिवाय वरील सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे बघण्यासाठी आपल्या डेली प्रश्नावली सदरचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. शिवाय व्हिडिओमधील माहिती आवडल्यास इतर वाचनीय आवड असणाऱ्या मित्रापर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला अवश्य शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.